नमस्कार मित्रांनो, Kokan Property Guru या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी खूप सुंदर अशी 37 गुंठ्याची ॲग्रिकल्चर लँड घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, आजची आपण लँड पाहत आहात जी ड्रोनच्या मार्फत तुम्हाला दाखवण्यात येत आहे. ही जागा आहे गाव मांडवकरवाडी, तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरी. गुहागर चिपळूण हायवेपासून अवघ्या 2 किलोमीटर अंतरावरती ही आजची जागा उपलब्ध आहे. मित्रांनो, तुम्ही पाहत असाल की पूर्णपणे स्क्वेअरमध्ये जागा आहे आणि सध्या जागा पडीक स्वरूपाची आहे. वर्कस जागा आहे, पूर्ण मातीची जागा आहे. सिंगल ओनर, टायटल क्लिअर अशी आजची जागा आहे. मित्रांनो, मांडवकरवाडी हे गाव कारूळ फाटा जे चिखली गाव आहे तिथून 2 किलोमीटर आतमध्ये ही जागा त्या गावामध्ये उपलब्ध आहे. डांबरी रस्त्यापासून जागा मालकाने प्लॉटपर्यंत रस्ता घेतलेला आहे अधिकृतपणे आणि त्यामुळे इथे रस्त्याची कोणतीही अडचण नाही आहे. मित्रांनो, आपल्या ह्या प्लॉटपासून शृंगारतळी बाजारपेठ फक्त 5 किलोमीटर अंतरावरती आहे. गुहागर समुद्र म्हणालात तर फक्त 14 किलोमीटर अंतरावरती आहे. मुंबईपासून 276 किलोमीटर तर पुण्यापासून 235 किलोमीटरवरती आजची जागा आहे. मित्रांनो, ज्यांना कोणाला घर बांधायचं असेल, एक कोकणी फार्म हाऊस करायचा असेल तर त्यांच्यासाठी आजचा आपण प्लॉट रेकमेंड करतो आहे. मित्रांनो, सिंगल ओनर, सिंगल सातबारा नाही आहे या जागेचा. सिंगल ओनर आहे, 2 सातबारे आहेत, 18 गुंठे आणि 19 गुंठ्याचा असा 37 गुंठ्याचा टोटल हा प्लॉट आहे. तर ज्या 2 लोकांनासुद्धा हा प्लॉट घेऊ शकता येऊ शकतो. उदाहरणार्थ 18 गुंठे एकाने घेतला, दुसऱ्याने 19 गुंठे घेतला, तर अशा पद्धतीने सुद्धा हे दोन्ही प्लॉट विक्री होऊ शकतात. मित्रांनो, जर तुम्हाला हा प्लॉट आवडला असेल तर नक्की या प्लॉटला व्हिजिट करा. या प्लॉटची संपूर्ण माहिती व्हिजिट करून प्रत्यक्ष जागेवर येऊन घ्या, पेपर्स व्हेरीफाय करा आणि जर नक्की तुम्हाला टायटल आणि प्लॉट आवडला, तुमच्या गरजेप्रमाणे तुम्हाला योग्य प्लॉट वाटला तर नक्की खरेदी करा. मित्रांनो, या प्लॉटची किंमत जागा मालकाने 30 लाख रुपये सांगितली आहे. 37 गुंठ्याची 30 लाख रुपये ही किंमत सांगितलेली आहे. तर नक्की या प्लॉटला व्हिजिट करा, प्लॉट आवडला तर नक्की खरेदी करा. धन्यवाद मित्रांनो.